खेड तालुक्यातील चाकाळे येथील सुप्रसिद्ध महालक्ष्मी देवीच्या सुहासिनी उत्सवास सुरुवात झाली. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील देवीच्या उत्सवाला भाविकांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. श्री महालक्ष्मी देवीच्या सुहासिनी उत्सवाला गुरुवारपासून म्हणजेच पाच डिसेंबर पासूनच सुरुवात झाली आणि यानिमित्त महालक्ष्मी मंदिराला मोठी आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. सुंदर फुलांनी मंदिर सजवण्यात आलंय. या उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं. काल सोमवारी नऊ डिसेंबर रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये देवीला अभिषेक, सकाळी दहा ते अकरा या वेळेमध्ये देवीला अलंकार साज चढवणे, दुपारी बारा ते दोन देवीचे दर्शन, नवस करणे, नवस फेडणे, दुपारी दोन ते तीन या वेळेत चाकाळे भजन मंडळाचा हरिपाठ, पाच ते सहा या वेळेत चौक भरणे, दिवटी प्रज्वलित करणे आणि गोंधळ संपन्न झाला. तसेच संध्याकाळी सात ते दहा या वेळेत येणाऱ्या भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रात्री मनोरंजनात्मक कार्यक्रमासाठी कोल्हापूर येथील सारेगमप ऑर्केस्ट्रा आणि पैशापोटी माया खोटी या नाटिकेचं सादरीकरण करण्यात आलं. तरी यावेळी दीपवाहिनीजवळ बोलताना येथील ग्रामस्थांनी कार्यक्रमाची संपूर्ण पार्श्वभूमी स्पष्ट केली आहे.
नमस्कार. सालबादप्रमाणे आज गाव चाकाळे येथे सुवासिनी उत्सव संपन्न होत आहे. गेले अनेक वर्षे अकराशे सेके अकराशे दहामध्ये हा कार्यक्रम चालू झाला आहे. खरोखरच या गोंधळाला सर्व भाविक अगदी खेडोपाड्यातून, अगदी मुंबई, पुणा, ठाणा इतर अशा सर्व गावातून भाविक या दर्शन येतो. ही करवीर निवासिनी जी आई महालक्ष्मी ती आज आमच्या चाकाळे गावी प्रगट झाले आहे. आणि खरोखर या भाविक आता जवळजवळ इथे महाप्रसाद काम चालू आहे. कमी कमी चार ते पाच हजार भाविक या जत्रेला आमचा नेहमी येतो. तरी या कार्यक्रमाला आलेले भाविक ही आमची देवी अशी आहे. संपूर्ण सुवासिनी ज्या माहेरवसनी आहेत आणि या सुवासिनी उत्सव आज मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या सोमवारी देवीचं आराधन होतं. दुसऱ्या सोमवारी या देवीचा गोंधळ संपूर्ण येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद ठेवला जातो.
तर यावेळी या सुहासिनी उत्सवाला खेड शहर शिवसेना पदाधिकाऱ्यांनी देखील भेट देत देवीच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी सभापती अरुण उर्फ अण्णा कदम, खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे, दर्शन महाजन उपस्थित होते. यावेळी या सर्वांचा चाकाळे ग्रामस्थ, तरुण मित्र मंडळ, मुंबई, ठाणे, पुणे आणि महिला मंडळ चाकाळे यांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सहर्ष सत्कार देखील करण्यात आला.